चल दादा, तुम्ही पाठीमागे.
हम्म.
चल,
तुम्ही पाठीमागे तुम्ही.
हां हां.
अरे बापू, बापू, काय चाललंय? हा, त्या असं थोडं वरती करायला लागेल.
कम्फर्टेबल आहे ना?
तुम्हाला त्रास नाही ना होत असं वर केलं?
होत होता, कमी होता.
हा. हात जरा सुजले.
बरी आहे.
हा?
बरं बरं आहे. पूर्वी जास्त सुजन होते, आता कमी आहे.
अच्छा, सुजन कमी झाली.
हा, आता तोंडाला जेली आणि कस्टर्ड असा घेतला, वाढवणार.
लिक्विड.
सेमी सॉलिड आता.
अच्छा.
आता थोडं.
काय घाबरले नाही ना? अरे बिंदास, बापू बोले तो क्या है.
साहेबांचा चेहरा.
नुसतं गुवाहाटीवाले भेटले की तुमची आठवण काढतात.
थोडा दिवस आहे म्हणतो.
ओके. मुख्यमंत्री भेटले होते आसामचे, ते आठवण काढत होते, वो किधर है अपने झाडीवाला?
असं डॉक्टरांना भांडलेत बापू, मला इथून शिफ्ट करा आता. मी BSc LLB रोज भेटतो शेकडो लोकांना, 22 दिवस झाले.
नाही, ते थोडं इन्फेक्शन नको. शिफ्ट होगा?
हाँ, कल कर रहे थे, कल रिपोर्ट देख के.
ओके.
मोस्टली शिफ्ट करेंगे, मोस्टली हो जाएगा.
रूम में, हाँ, रूम में थोड़ा फिर थोड़ा
एक आठवडाभर थोड़ा खाना पीना का स्ट्रेंथ है, वॉकिंग.
हाँ, वॉकिंग करेगा.
पहिल्यांदाच आयुष्यात असं इंजेक्शनच घेतलं नाही आयुष्यात कधी.
हो ना?
आजारीच पडले नाही ते.
विदाउट इंजेक्शन, डायरेक्ट ऑपरेशन. आपण डायरेक्ट ऑपरेशनच करतो ना, सर्जरी.
डॉक्टर साहब बहुत मजेदार आदमी है.
हाँ, वो तो है बात करने हाँ
अभी हम लोग उधर थे ना, जब भी सरकार को चेंज किया हमने, अभी सबका आसाम में सबका फुल टाइम पास करते थे.
हाँ, आसाम में वो देखा, डायलॉग सुना उन्होंने उनका <laughs> यूट्यूब पे जो है दिखाया है।
हाँ, उनका नहीं, कई बिल्डर लोगों ने इनका ये रखा, वो एडवर्टाइजमेंट में इनका.
हाँ हाँ, स्लोगन।
हाँ,
ये था।
हाँ हाँ,
हाँ, वो गाड़ी का टोंगा
टॅगलाईन टॅगलाईन.
टैगलाइन.
हाँ
अभी उनके वजह से जो जो उधर थे हमारे साथ, वो बिंदास हो गए उधर.
हाँ, अच्छा है, पॉजिटिविटी भी फैलानी चाहिए सब नहीं।
हाँ, पॉझिटिव्ह आहे.
हाँ, और दिलेर आदमी है, डरते नहीं.
इधर कुछ चूचा नहीं, बराबर बाकी के वीआईपी सिंड्रोम का ऐसा नहीं है।
नहीं नहीं, वो अच्छा, वीआईपी सिस्टम में जाएगा तो पेशेंट को तकलीफ है.
बरोबर.
पण आता काय होऊन, आता रूम मध्ये उद्या जाणार, मग काय प्रॉब्लेम नाही.
चालत
हा, वॉक करणं, चालणं फिरणं जरा थोडा फरक पडतो ना. इथं थोडं तुम्हाला थोडं अवघडल्यासारखं वाटतं. बाकी सब ठीक आहे ना पॅरामीटर?
सब इम्प्रूवमेंट में है। मोस्ट ऑफ ट्यूब भी निकाल दिया, धीरे धीरे नाक का ट्यूब भी निकल जाएगा कल परसों।
हाँ हाँ,
बहुत सारा ट्यूब तो निकाल दिया है और रिकवरी पाथ पे है, तो ये अभी मेंटेन करना है धीरे धीरे।
बरोबर. और काय डरता नहीं, बिंदास है ना. अरे मी त्या दिवशी कुठेतरी बघितलं तुम्हाला टीव्ही, अगोदरच क्लिप असेल कुठेतरी बघितलं, आणि मला मंगेश बोलतो अरे ऍडमिट झाले ते. मी बोललो आता बघितले त्या टीव्ही मध्ये मी त्यांना जुना फुटेज दाखवून दिला. आता होऊन जाईल, ओके. टेन्शन नाही ना काय, आणि सगळं चांगलं झालंय सक्सेस.
महिनाभर महिनाभर आराम करायचा आता, स्वतःची काळजी घ्यायची बस.
हा, थोडं आता महिनाभर रेस्ट करायचं, नंतर मग परत आपली लढाई चालू विधानसभा.
स्टार प्रचारक आहेत आपले.
हा, ठीक आहे.
चलो.
हा, ओके, चाल, आराम करा एकदा.
हम्म.
हा, मग नंतर एकदा चक्कर मार. ओके.